मित्रांनो, आज हैदराबाद, बेंगलोर, चेन्नई, म्हैसूर, झारखंड आणि जे उत्तराखंड यासारख्या महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आज बाजारभावामध्ये घसरण आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व बाजारामध्ये घसरण आहे, पण नाशिकमध्ये आज बाजारभाव काय वाढले हेही पाहणार आहोत. मित्रांनो, आ आज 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 आपल्याला एक पत्र उपलब्ध झालं, ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नाशिक लासलगाव येथून ही मागणी करण्यात आली. खरंच ही मागणी योग्य आहे का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याला प्रतिसाद देतील का आणि याच्यावरती बैठक होईल का, याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. पण मित्रांनो, सुरुवातीला पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होती. मित्रांनो, भारतातील महत्त्वाचे मार्केट मानले जाणाऱ्या हैदराबाद येथे बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर एक नंबर क्वालिटीचा कांदा हा एक ते दोन लॉट फक्त दोन हजार रुपये गेले आहेत आणि सरासरी बाजारभाव हे अकराशे ते बाराशे रुपये आहेत आणि स जास्तीत जास्त बाजारभाव जर पाहिले तर अठराशे रुपयाने जास्तीत जास्त बाजारभाव हा कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो, आंध्र प्रदेश येथील कांदा हा दहा गाडी आवक होता, त्याला बाजारभाव जर पाहिला तर चौदाशे रुपये क्विंटल एवढा बाजारभाव मिळाला आहे आणि आंध्र प्रदेशच्या कांद्याला तेराशे ते चौदाशे रुपये एवढा क्विंटलला बाजारभाव मिळाला आहे. तोही मित्रांनो ओनली फॉर बेस्ट ड्रे, म्हणजेच चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला आंध्र प्रदेशच्या तेही चांगला असूनही. मित्रांनो, पुन्हा आता पाहूयात आपण बेंगलोर येथे. बेंगलोर येथे जास्तीत जास्त बाजारभाव हा सतराशे पन्नास रुपये ते अठराशे रुपये एवढा बाजारभाव मिळाला आहे आणि एक ते दोन वक्कल हे दोन हजार रुपये गेले आहेत, त्याच्यावरती बाजारभाव बेंगलोर येथेही नाही आहे मित्रांनो. आणि बेंगलोर येथे कर्नाटकचा कांदा जर पाहिला तर आवक ही वाढलेली आहे. बेंगलोर येथील कांद्याला चौदाशे ते पंधराशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय आणि आंध्र प्रदेशच्या कांद्याला हजार ते एक हजार रुपये ते सोळाशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. बेंगलोर येथे आज पंचेचाळीस हजार त्रेसष्ट गोण्याची आवक होती, पण मित्रांनो बेंगलोर येथे एक ते दोन लॉट फक्त एकोणीसशे ते दोन हजार रुपये गेले आहेत आणि जास्तीत जास्त मार्केट हे दोन हजार रुपयेचं आहे, पण जास्त वक्कल हे सतराशे अठराशे रुपयाने विकलेले आहेत. मित्रांनो, बेंगलोर येथे जर पाहिले तर आज कर्नाटक येथील कांदा ही आवक वाढलेली आहे, ती म्हणजे तीन हजार गोणी एवढी आवक झाली आहे. पण मित्रांनो, मागील आठवड्यात इथं कर्नाटकचा कांदा जर पाहिला तर सहाशे ते एक हजार गोणी होता. ह्या वेळेस ह्या वेळेस ह्या आठवड्यामध्ये कर्नाटकचा कांदा हा वाढलेला आहे आणि आंध्र प्रदेशचाही आवक ही वाढलेली आहे. मित्रांनो, आता पाहूयात महाराष्ट्रातील कांदा बाजारभावाची आज परिस्थिती काय होती. येथे आज जास्तीत जास्त बाजारभाव हा अठराशे रुपये होता आणि सरासरी बाजारभाव एक हजार रुपये होता आणि आवक होती तीन हजार आठशे तीन क्विंटलची. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे जर पाहिलं तर तीन हजार नऊशे सात एवढ्या क्विंटलची आवक होती आणि जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे रुपये होता आणि सरासरी बाजारभाव हा नऊशे रुपये होता.
मित्रांनो, सातारा येथे बाजारभाव जर पाहिला तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये होता, सरासरी बाजारभाव दीड हजार रुपये होता आणि आवक होती दीडशे क्विंटलची. मित्रांनो, आवक कमी होती त्यामुळे ते बाजारभावामध्ये वाढ आहे. मित्रांनो, आता पाहू सोलापूर. सोलापूर येथे चौदाशे चौदा हजार दोनशे सहा क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त बाजारभाव अठराशे रुपये होता, सरासरी बाजारभाव हा एक हजार रुपये होता. मित्रांनो, नागपूर येथे सतराशे क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त बाजारभाव सतराशे रुपये होता आणि सरासरी बाजारभाव हा चौदाशे पन्नास रुपये होता. मित्रांनो, महत्त्वाच्या बाजारपेठेत जर पाहिले तर पुणे येथे आज आवक होती नऊ हजार एकशे शहात्तर क्विंटलची. जास्तीत जास्त बाजारभाव हा पंधराशे रुपये होता, सरासरी बाजारभाव हा नऊशे पन्नास रुपये होता. मित्रांनो, पुन्हा पाहूयात आपण मंगळवेढा. मंगळवेढा येथे शहाण्णव क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त बाजारभाव सोळाशे साठ रुपये होता, सरासरी बाजारभाव पंधराशे रुपये होता. नागपूर येथे पंधराशे क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त बाजारभाव सोळाशे रुपये होता आणि सरासरी बाजारभाव तेराशे पन्नास रुपये होता. आता पाहूयात येवला. येवला येथे दहा हजार क्विंटलची आवक होती. सरासरी बाजारभाव हा तेराशे सव्वीस रुपये होता आणि जास्तीत जास्त बाजारभाव हा तेराशे सव्वीस रुपयेच होता. आणि मित्रांनो, येवला अंदरसूल येथे जर पाहिले तर पाच हजार क्विंटलची आवक होती आणि सरासरी बाजारभाव अकराशे सव्वीस रुपये होता आणि जास्तीत जास्त बाराशे छप्पन रुपये होता. लासलगाव विंचूर येथे पाचशे एकदम खाली कमी बाजारभाव पाचशे रुपये होता, जास्तीत जास्त पंधराशे तीस रुपये होता, सरासरी बाजारभाव तेराशे रुपये होता. आणि लासलगाव विंचूर येथे आवक होती चार हजार आठशे क्विंटलची. मित्रांनो, मालेगाव मुंगसे येथे जर पाहिले तर चौदा हजार क्विंटलची आवक होती. सरासरी बाजारभाव हे एक हजार पन्नास रुपये होते, जास्तीत जास्त चौदाशे रुपये होते. सिन्नर येथे बाजारभाव जर पाहिला तर जास्तीत जास्त तेराशे पंधरा रुपये होता आणि आवक होती बावीसशे बावीसशे चोवीस क्विंटलची. सरासरी बाजारभाव हा अकराशे पंच्याहत्तर रुपये होता. मित्रांनो, सिन्नर नायगाव येथे जर पाहिले तर सहाशे चव्वेचाळीस क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे एक्क्याऐंशी रुपये होता, सरासरी बाजारभाव बाराशे रुपये होता. कळवण येथे एकवीस हजार सातशे क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त बाजारभाव दोन हजार रुपये होता, सरासरी बाजारभाव हा अकराशे एक्क्याण्णव होता. मित्रांनो, इथं थोडा दोन रुपयांनी सुधारणे पाहायला मिळते दोनशे रुपयाने. मित्रांनो, चांदवड येथे जर पाहिले तर सहा हजार क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त बाजारभाव पंधराशे रुपये पंधराशे दोन होता आणि सरासरी बाजारभाव तेराशे दहा रुपये होता. मनमाड येथे जर पाहिले तर चौदाशे क्विंटल आवक होती. तेराशे बाजारभाव तेराशे रुपये एक रुपया जास्तीत जास्त बाजारभाव होता, सरासरी बाजारभाव बाराशे रुपये होता. सटाणे येथे जर पाहिले तर तेरा हजार सातशे पंचवीस क्विंटलची आवक होती आणि जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे पन्नास रुपये होता आणि सरासरी बाजारभाव अकराशे दहा रुपये होता. पिंपळगाव बसवंत येथे अठरा हजार क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त बाजारभाव दोन हजार एकावन्न रुपये आणि सरासरी बाजारभाव चौदाशे रुपये. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथेच आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. कळवण येथे थोडी सुधारणा आहे, पण भुसावळ दिंडे भुसावळ येथे जर पाहिले तर दोन हजार शेहेचाळीस क्विंटलची आवक होती आणि जास्तीत जास्त बाजारभाव बाराशे रुपये होता, सरासरी एक हजार रुपये होता. मित्रांनो, दिंडोरी येथे जर पाहिले तर दोनशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक होती आणि जास्तीत जास्त बाजारभाव सोळा पंधराशे एकसष्ट रुपये होता आणि सरासरी बाजारभाव तेराशे एकवीस रुपये होता. नागपूर येथे जर पाहिले तर नऊ हजार नऊशे पंच्याऐंशी एवढी क्विंटलची आवक होती, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे पस्तीस रुपये होता आणि सरासरी बाजारभाव अकराशे पन्नास रुपये होता. मित्रांनो, आज जास्तीत जास्त बाजारभाव जर पाहिले तर पिंपळगाव बसवंत येथे फक्त दोनशे रुपयाने वाढ पाहायला मिळते, ते कशी तेही पाहूयात. मित्रांनो, आपण आज सोलापूर येथे मार्केटमध्ये जर पाहिले तर तीन गोण्याचं वक्कल आज तेवीसशे रुपयाने गेलं आहे. ते आपण बाजारभाव दाखवले नाही किंवा त्याचा अंदाजही सांगितला नाही आणि बाजारभावही सांगितला नाही, कारण मित्रांनो दोन वक तीन गोण्याचं वक्कल तेवीसशे चोवीसशे रुपये जाऊ शकतं. तसं पिंपळगाव बसमध्ये एखादं लॉट जा दाखवण्यासाठी दोन हजार रुपये काढला शकतं. पण मित्रांनो, मागील एक महिन्याच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर बेंगलोर, हैदराबाद या मार्केटमध्ये आणि महाराष्ट्रातील सर्व मार्केटमध्ये ज्या तुलनेत जर पाहिलं तर कं कायम जे लासलगाव नाशिकमध्ये जर बाजारभाव असतात ते कायम कमी असतात, पण आजच इथं वाढ पहा का पाहायला मिळते याविषयी मित्रांनो आपण हे थोडक्यात माहिती घेतली. तर मित्रांनो, एक अर्ध लॉट जो कांदा मोठा असतो आणि वक्कल लहान असतं त्यावेळेस त्याला बाजारभाव चांगला देऊन दाखवण्यासाठी काढला जाऊ शकतं. आता पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव यांच्याकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना एक पत्र दिले देण्यात आलं आहे. त्या पत्रामध्ये काय मागणी केली आहे, खरंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रतिसाद देणार का याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, विषय आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अडचणी संदर्भात लासलगाव बाजार समितीच्या प्रत्यक्ष भेट देण्याबाबत विनंती करण्यात आला आहे. संदर्भ श्री भारत दिगोळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना, सिन्नर, नाशिक येथील दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र आहे. मित्रांनो, मान्य उपरोक्त विषय संदर्भाचे पुनर् कृपया अवलोकन होणे अवलोकन होण्यास विनंती. उक्त विषय विनंतीपूर्वक सादर करण्यात येते की सध्या राज्यातील बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी दर मिळत असून शेतकरी बांधव आर्थिक संकटात सापडले आहेत. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असून येथे दररोज हजारो क्विंटल कांद्याची आवक होते. सद्यस्थितीत लासलगाव मध्ये जर पाहिले तर प्रमुख बाजार समित्यामध्ये कांद्यास किमान पाचशे, कमाल पंधराशे नव्याण्णव रुपये रुपये व सर्वसाधारण बाराशे ऐंशी रुपये एवढा बाजारभाव मिळतोय.
तर हा सदरचा बाजारभाव हा शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चापेक्षा खूपच कमी असून त्यामधून त्यांना किमान नफा देखील मिळत नाही आहे. परिणामी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधव, त्यांचे प्रतिनिधी व विविध शेतकरी संघटना माननीय मुख्यमंत्री महोदयांना प्रत्यक्ष लासलगाव येथे येऊन शेतकऱ्यांशी संवाद साधावा व सध्याच्या कांदा बाजारभाव घसरणीवर तातडीने उपाययोजना करण्यात याव्या, यासाठी मार्गदर्शन करावे अशी मागणी करण्यात येत आहे. कृपया आपण लासलगाव बाजार समितीस लवकरात लवकर भेट देऊन शेतकरी बांधव व त्यांच्या संघटनेच्या भावना जाणून घ्याव्यात व आवश्यक धोरणा धोरणात्मक उपाययोजना सुचवाव्यात ही विनंती. आपली उपस्थिती आमच्याशी आमच्यासाठी आणि संपूर्ण कांदा उत्पादक शेतकरी वर्गासाठी आश्वासक आणि प्रेरणादायी ठरेल, आम्हाला ही खात्री आहे. मित्रांनो, सचिव आहेत नरेंद्र वाढवणे आणि सभापती आहेत ज्ञानेश ज्ञानेश्वर जगताप आणि या माहितीसाठी भारत दिगोळे संस्थापक अध्यक्ष हे परत माहितीसाठी आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटने अध्यक्ष भारत दिगोळे यांच्या माध्यमातून ही पत्र माननीय पंतप्रधान आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलं आहे. जर कांदा बाजारभावाविषयी किंवा दरवाढीविषयी जर मुख्यमंत्र्यांनी जर याच्यावरती तोडगा नाही काढल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच लोकसभेमध्ये काय केलं होतं शेतकऱ्यांनी याची त्यांना आठवण आहे. त्यांनीच बोलले होते की पंकजा मुंडे यांना कसं पाळलं आणि जे कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या पट्ट्यातील जे जिल्हे आहेत त्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कसं पाळलं ते त्यांना चांगलं आठवणीत आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच याच्यावरती तोडगा काढावा, विचार करावा आणि लवकर या बैठकीत उपस्थित राहावे व शेतकऱ्यांशी चर्चा करून लवकरच कांदा दरवाढीविषयी विषयी उपाययोजना कराव्यात. मित्रांनो, सध्या प्रश्न आहे तो म्हणजे कर्जमाफीचा, तोही त्यांच्याकडून थांबलेला आहे, राहिलेला आहे. त्यासुद्धा त्यासाठी सुद्धा त्यांनी लवकरच हालचाल करावी अशी अपेक्षा करूयात. पण मित्रांनो, आज बाजारभावामध्ये मागील आठवड्यापेक्षा जास्त घसरण आहे. याविषयी मित्रांनो कालच आपण व्हिडिओ पाठवला होता, बनवला होता की येणाऱ्या आठवड्यामध्ये बाजारभावामध्ये स्थिरता किंवा घसरण असू शकते. पण मित्रांनो, याच्यावरती जर मुख्यमंत्री किंवा कृषीमंत्री यांनी जर उपाययोजना केल्या तर बाजारभाव वाढतील. कारण निर्यात होण्यासाठी जर जे रोड ट्रॅप आहे एक पॉईंट नऊ ते जर पाच टक्के वाढवलं तर बाजारभाव नक्की सुधारतील मित्रांनो. आणि सध्या श्रावण महिना सुरू आहे, ज्यावेळेस हा श्रावण महिना संपेल त्यावेळेस बाजारभाव वाढू शकतात. पण सध्या या आठवड्यामध्ये स्थिरताही राहण्यासाठी कठीणता आहे, आहे ही परिस्थिती राहिली तरी योग्य म्हणावं लागेल. मित्रांनो, भेटूयात असंच नवीन माहितीसह. धन्यवाद.